नमस्कार मित्रांनो, आपल्या पुजा रोडलाईन्स इथे आपले ड्रायव्हर भाऊ, हा ड्रायव्हर भाऊ आपले का नाव त्यांचं, हा कमलाकर भाऊ, कमलाकर कोळी. हे बघा, कमलाकर कोळी इकडे बघा. हे आपले कमलाकर कोळी एकदम म्हणजे साफसफाई जोरात चालू आहे. इकडे आपले धनंजय साहेब आहेत, हां शिंदे साहेब ते पण आहेत, ते आपलं साफसफाई चालू आहे व्यवस्थित. इकडे आपले आशिन बाबा पिंजारी आहेत आणि आपले पिंटू भाऊ पण आहेत इथं, गाडी मालक चालक. आणि इकडे हा आपले कोपऱ्यात बसले दिसत आहे का तुम्हाला? हा कोपऱ्यात बसलेले आपले एक चहा प्यावाले या म्हणे, हां असं म्हणणार त्या या म्हणे तुम्ही पण चहा घ्यायला. तर सगळी मंडळी आणि जात आहेत. हे इकडं तोंड करा जरा. हां, हे सागर भाऊ इंगडे, आपले जळगाव शहर अध्यक्ष, हां सागर भाऊ इंगडे हे पण उपस्थित आहेत आपल्या पुजा रोड लाईन. इथे गाडी लावायला जागाची एकदम पद्धतशीर टकाटक तयारी आहे. बघा एवढी पूर्ण जागा आहे आपल्याकडे, एकदम फर्स्ट क्लास. बघा ह्या गाड्या लावलेल्या आहेत, छोटा हातीपासून तर मोठ्यापर्यंत. बघा अशा लाईनीनं लावलेल्या गाड्या, बिलकुल ओकेच गाडी जागा बनवलेली. परत गाडी मालकांना गाड्याला मोटरसायकली लावण्यासाठी सुद्धा जागा एकदम ओके पद्धतीने केलेली आहे आपल्या पुजा रोड लाईन्स इथे, है ना, पुजा रोड लाईन्स इथे. आणि बघा इथं वरती आता ऑफिस आहे आपलं, आहे की नाही. टावरचा पण काही प्रॉब्लेम नाही, रेंज येत नाही, कोणी ट्रान्सपोर्टर उचलत नाही, असाही काही प्रॉब्लेम नाही. टावरच बसून घेतलेला आहे डायरेक्ट. तर भावांनो बघा एवढं मोठं ऑफिस आहे. आडवा मोबाईल करू का? हे बघा मोबाईलमध्ये सुद्धा येत नाही, एवढं मोठं ऑफिस आहे. तर सगळ्या पद्धतीची सोय आहे व्यवस्थित, खाली गाड्या लावण्यासाठी आहे, मोटरसायकल वगैरे एकदम टकाटक. एवढा एरिया आहे पूर्ण, दोघी साईडला मोकळ्या गाड्या लागतात इथं असं. आणि अशा चांगल्या पद्धतीने सुविधा आहे आपल्या पुजा रोड लाईन्स येथे, नाही का भावना. तर बघा मी आता माझा चेहरा दाखवतो तुम्हाला. ओके, पुजा रोड लाईन्स जळगाव. कधी आपल्या जळगाव खानदेशमध्ये आले, काही प्रॉब्लेम आला तुम्हाला, कधी गाडी खराब झाली, काही प्रॉब्लेम आला तर आम्ही संघटनेचं काम करत असतो. ट्रान्सपोर्ट तर आहेच आपलं पुजा रोड लाईन जळगावला, जळगाव खानदेशमध्ये MIDCमध्ये हा हायवे आहे. अजिंठा चौफुलीहून जळगाववरनं हा एअरपोर्टला हायवे जातो, म्हणजे हा हायवे अजंठा रोड हा म्हणतात त्याला. अजंठा, पुणा, सोलापूर वगैरे वगैरे मेन हायवेला आपला ऑफिस आहे. तर भावांनो कधीही तुम्हाला मदतीची गरज पडली, गाडी खराब झाली, वायरमनची गरज आहे तुम्हाला, तर काही आमच्या जळगाव खानदेशमध्ये प्रॉब्लेम आला तर आम्ही आहेत, तुम्हाला नक्की मदत करू भावांनो. ठीक आहे. ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थेचं काम करतो आम्ही. मी उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघाचा. तर भावांनो या जळगावला. ओके, ही आमची मंडळी बघा आता चहा घेत आहे. बघा चहा आणला, साफसफाई चालू आहे. चहा भेटली का? हाय क्या बात आहे, चहा चालू आहे एकदम, हा एकदम ओके. चहा बी घेणं चालू आहे पद्धतशीर. मला पण चहा, क्या बात आहे, हाय क्या बात आहे, मला पण चहा आलेला आहे. आता चहाचा सिंगल घेतो मी. चहा हे बघ रे ग्लासमध्ये बघा, हा भरपूर आहे. ओके, स्पेशल चहा आहे. हे हिरामन भाऊ आहे, हिरामन भाऊ, हिरामन भाऊ हात दे, टाटा बाय बाय कर तर. ओके, हात दे, हात असा टाटा. अच्छा चाय दाखवतो का? हां, हे हिरामन भाऊ आहे, आपलेच मित्रमंडळी आहेत बघणारे, आपलेच मित्रमंडळी आहे सगळे बघणारे, आहे का? ओके, धन्यवाद.